पीएम किसान योजना शेतकऱ्यांना लवकरच मिळणार खुश खबर. या दिवशी खात्यावर येणार दोन हजार रुपये. तर पीएम किसानचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेच्या लाभार्थी एकविसाव्या हप्त्याची आता वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिन्यात पीएम किसान योजनेचा हप्ता येण्याची शक्यता होती, मात्र हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान या महिन्यात पैसे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजूनही केंद्र सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही, परंतु नरेंद्र मोदी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पैसे देऊ शकतात, कारण बिहार विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या निवडणुका पुढच्या आठवड्यात होणार आहेत. त्यामुळे त्याआधी निवडणुकाच्या आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नरेंद्र मोदी पैसे सोडतील. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू झाल्यावर कोणत्याही सरकारी योजनेत निधी निधी दिला जात नाही, त्यामुळेच कदाचित पैसे पुढच्या आठवड्यात येऊ शकतात. याबाबत लवकरच अधिकृतपणे घोषणा केली जाईल. तीन राज्यातील शेतकऱ्यांना आधीच पैसे दिले आहेत. यामध्ये हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील शेतकऱ्यांना आधीच एकविसावा हप्ता दिला आहे. या राज्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले होते. त्यामुळे सरकारने त्यांना पैसे दिले होते.